नमस्कार, मी अजिंक्य भातंब्रेकर. तुम्ही पाहताय News18 Lokmat आणि बुलेटिनची सुरुवात आपण ब्रेकिंग न्यूज न करणार आहोत. नीरव मोदीच्या प्रत्यार्पणाला मंजुरी मिळालेली आहे. नीरव मोदीला लवकरच भारतात आणलं जाणार आहे. पीएनबी घोटाळा प्रकरणी लंडन कोर्टानं आता हा निर्णय दिलेला आहे. पीएनबी घोटाळा प्रकरणी आपल्याला माहिती आहे nirav modi सध्या लंडनमध्ये आहे आणि त्याच्या प्रत्यार्पणाच्या विरोधामध्ये याचिका त्यांनी दाखल केलेली होती. मात्र आता या पार्श्वभूमीवर लंडन कोर्टानं नीरव मोदीच्या प्रत्यार्पणाला आता मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे नीरव मोदीला लवकरच भारतात आणलं जाणार आहे. अधिक माहिती या संदर्भातली आपण जाणून घेणार आहोत. प्रशांत लीला रामदास आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत फोन लाईनवरनं. प्रशांत, लंडन कोर्टानं अतिशय महत्त्वाचा हा निर्णय दिलाय, काय सांगता येईल त्याबद्दल?
बरोबर, अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे. पंजाब नॅशनल बँकेच्या सुमारे दोन अब्ज डॉलरच्या घोटाळ्या प्रकरणी वॉन्टेड डायमंड व्यावसायिक nirav modi याला भारतात प्रत्यार्पण करण्याकरिता ब्रिटनमधील कोर्टाने आपला निर्णय दिला आहे. त्यामध्ये त्यांनी भारताला nirav modi यांचं प्रत्यार्पण करण्यात हरकत नाही आणि त्यांना प्रत्यार्पित करावं अशा प्रकारचा आदेश दिलेला आहे. सध्या nirav modi जे आहे ते लंडनच्या तुरुंगात आहे आणि महत्वाचं म्हणजे जर बघितलं आपण तर ज्या पद्धतीने त्यांनी मोठा घोटाळा केला आणि तो पळून गेला होता, त्यानंतर त्याला लंडनमध्ये अटक करण्यात आली होती. त्यानंतर त्यांनी सर्व ते प्रयत्न केले, पण अजूनही nirav modi याच्या पुढे एक अजून तिथल्या उच्च न्यायालयाचं एक उच्च न्यायालयामध्ये त्यांना सुनावणी करण्याची याचिका दाखल, पण ज्या पद्धतीनं भारत सरकारच्या वतीनं तिथे मांडणी करण्यात आली या कोर्टामध्ये, या तिथेही त्यांना ज्या पद्धतीनं भारत सरकारचा विजय होईल अशा प्रकारची परिस्थिती आहे. त्यामुळे नीरव मोदीचं प्रत्यार्पण एक सकारात्मक संकेत आहे. घोटाळे करून पळून जाणाऱ्या लोकांना ते कुठल्याही देशात असो त्याला निश्चितपणे शासन होईल अशा प्रकारचे संकेत स्पष्ट झालेले आहेत. स्टुडिओ.
बिलकुल बिलकुल प्रशांत, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल. आपल्या सोबत विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम सर आहेत सध्या फोन लाईनवरनं. सर, स्वागत आपलं News18 Lokmat. Nirav मोदीच्या प्रत्यार्पणाला आता मंजुरी मिळाल्याची ही बातमी समोर येते, आपली या संदर्भातली पहिली प्रतिक्रिया?
निश्चितपणे भारताच्या दृष्टिकोनातून हा एक मोठा ऐतिहासिक विजय आहे, कारण लंडनच्या न्याय मॅजिस्ट्रेटने त्याचे सगळे मुद्दे फेटाळून लावून नीरव मोदीला भारतात हस्तांतर करावे असं ऑर्डर केलेली आहे.
हम्म हा
अर्थात याच्यामुळे आपण फार खुश होण्याचंही कारण नाही. कारण असं आहे की हा अंतिम निकाल केव्हा येईल हे आज आपल्याला सांगता येत नाही.
हम्म
कारण असं आहे की या मॅजिस्ट्रेटच्या ऑर्डरच्या विरुद्ध nirav modi लंडनच्या उच्च न्यायालयात जाऊ शकतो, तेथे आव्हान देऊ शकतो आणि त्यानंतर जरी समजा सर्व न्यायालयांनी नीरव मोदीला हस्तांतर करावा असा आदेश दिला तरी अंतिम या बाबतीतचा निर्णय ब्रिटिश सरकारच्या गृह खात्याच्या सेक्रेटरीला घ्यावायचा असतो.
हा हा
ज्या वेळेला मी लंडनला गुलशन कुमार खून खटल्यातील एक फरारी आरोपी म्हणजे नदीम सैफी, त्याला क्रिमिनल फ्युजिटिव्ह, याच्या संदर्भात अशीच ऑर्डर लंडनच्या बो स्ट्रीट मॅजिस्ट्रेटने पास केली होती आणि नदीम सैफीला भारतात प्रत्यार्पण करावं असा आदेश केलेला होता.
हा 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 हा
परंतु त्याच्या विरुद्ध नदीम सैफीने लंडनच्या उच्च न्यायालयात त्याला आव्हान दिलं आणि काही तांत्रिक मुद्द्यावर नदीम सैफी जिंकला होता आणि पुन्हा मग त्याला आपण भारतात आणू शकलो नाही.
बिलकुल बिलकुल हा बिलकुल सर, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिलीत त्याबद्दल.